इथे आपण बघतोय अतिशय कुरकुरीत खमंग अशी ही झटपट बनणारी ही हादग्याची भजी, आरोग्यदायी याची भजी आपण इथे आपण बघतोय किती कुरकुरीत खमंग झालेली आहे. अतिशय कुरकुरीत ही भजी झालेली आहे. ही कशी बनवायची आणि आपण ती भाजी कशी निवडायची इथून आपण सगळं बघतोय आता या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला आता आज आपण एक नवीन रानभाजी, ही अगदी पहिल्यापासूनच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण याची भजी आपण कशी करायची आणि अगदी झटपट अशी सगळ्यांना आवडणारी ही भजी, चला तर बघूयात. इथे अशा पद्धतीने ही रानभाजी हादगा इथे आपण बघतोय. या हादग्याची फुलं ही सगळी अशा पद्धतीने बाजारात आपल्याला विकत मिळतात. आणि आता ही कशी निवडायची ही भाजी किंवा ही फुलं कशा पद्धतीने आपण त्याची भजी कशी करायची, तर खालच्या बाजूचे हे जे देठ आहेत ते आपण काढून टाकायचे अशा पद्धतीने आणि त्यामधले आपण आतमध्ये एक अशा पद्धतीने एक केशर असतो, केसर म्हणतात त्याला, हा काढून टाकायचा, कारण हा थोडासा कडवट असतो, तर तो अशा पद्धतीने आपण तो काढून टाकलेला आहे. आणि त्यामुळे आता आपण ही उरलेल्या अशा पद्धतीने सगळी फुलं आपण अशी निवडून घ्यायची आहेत. आता ही सगळी निवडून झाल्यानंतर काय बरं करायचं, तर आता ही निवडलेली सगळी फुलं आपण स्वच्छ धुवायची, कारण आपल्याला ही भजी करायची आहे. दुसऱ्या बाजूला आपण काय केलं तर इथे डाळीचं पीठ घेतलं. आता हे डाळीचं पीठ आपण त्यामध्ये थोडासा हिंग, दोन बारीक चिरलेल्या मिरच्या, यानंतर आपण चार चमचे इथे आपण तांदळाचं पीठ, त्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा ओवा, त्यानंतर हळद, तिखट हे सगळं आपण त्यामध्ये मिक्स केलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही अगदी नेहमीच्या भजीसारखीच आपल्याला हे पीठ इथे तयार केलेलं आहे आपण. आणि त्याच्यात चिमूटभर आपण हा सोडा घातलेला आहे आणि तो छान आपण फेटून घेतलं हे सगळं बॅटर. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, ज्यामुळे छान अजून चवदार होतं हे भजीचं. आता यानंतर आपण यामध्ये एक एक आपण अशा पद्धतीने फूल, हादग्याचं फूल आपण त्यामध्ये घातलं.
हे नेहमीचीच जशी भजी करतो आपण त्या पद्धतीनेच त्या पिठामधनं हे हादग्याचं फूल पूर्ण आपण त्यामधनं छान सगळं बॅटरमधनं काढलं आणि ते तेलात घातलं. अगदी नेहमी पद्धत नेहमीच्याच पद्धतीने आपण याची भजी करतोय आणि ही दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायची. खमंग खरपूस अशा पद्धतीने ही भजी ही आपण दोन्ही बाजूनी तळून घेतोय, ज्यामुळे ती कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. इथे आपण बघतोय हे सगळे तळून घेतलेले आहेत. ही हादग्याची फुलं आपण इथे बघतोय, छान भजी तयार झाली आहे त्याची. या पद्धतीने आपण सगळी एक एक हादग्याची फुलं ही त्यामध्ये घालून बॅटरमध्ये घालून ती आपण तळायला घेतलेली आहेत. एक आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं मोहन घातलेलं नाही, कोणतंही तेल घातलेलं नाही त्या पिठामध्ये. फक्त आपण हरभऱ्याचं पीठ म्हणजे बेसनचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे आपण घेतलं. त्यामध्ये आपण ओवा, हिंग, हळद, तिखट, हे मीठ अशा पद्धतीचे हे सगळे पदार्थ घालून आपण ही छान अशा पद्धतीने कुरकुरीत भजी इथे आपण बघतोय. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने ही आपण झटपट केली. याचे आकार बघितले तर अतिशय अप्रतिम याचे छान आकार आणि चवही अतिशय सुंदर. नक्की करून बघा. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.